मैत्री झाली, प्रेमात पडली आणि ज्योती मल्होत्रा आधी माधुरी गुप्ताने केली होती पाकिस्तानसाठी हेरगिरी. 2010चं ते प्रकरण तुम्हाला माहिती आहे का? चला पाहूया. ज्योती मल्होत्रा घटनेमुळे माधुरी गुप्ता प्रकरणही चर्चा आता सुरू झाली. या महिलेने गुप्तपणे पाकिस्तानबरोबर संबंध जोपासल्याचा आरोप होता. या दोन्ही महिलांमधील फरक एवढाच की माधुरी गुप्ता ही फारशी प्रभावी किंवा प्रसिद्ध व्यक्तिमत्व नव्हती. ती सरकारी अधिकारी होती. इस्लामाबादमधील भारतीय उच्च आयुक्तालय द्वितीय सचिव प्रेस आणि माहिती या पदावर कार्यरत होती. पाकिस्तानी गुप्तचर अधिकारी जमशेदने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्या भावनांचा वापर करून हनी ट्रॅपमध्ये अडकवलं होतं. मैत्री झाली अन 2010 साली पोलिसांच्या विशेष कक्षाने माधुरी गुप्ताला पाकिस्तानच्या ISI गुप्तहेर संस्थेला संरक्षणाशी संबंधित संवेदनशील माहिती पुरवल्याबद्दल अधिकृत गुप्ताला कायद्याअंतर्गत अटक केली होती. तपासात असं दिसून आलं होतं की पाकिस्तानी गुप्तहेर अधिकारी मुदस्सर रझा राणा आणि जमशेद यांनी तिच्याशी संपर्क साधला होता. या दोघांनी एका महिला पत्रकारामार्फत तिच्याशी संपर्क साधला आणि तिला जैश मोहम्मदचा प्रमुख मौलाना महसूद अझहर यांनी लिहिलेले पुस्तक मिळवण्यास मदत केली आणि इथूनच त्यांच्या मैत्रीला सुरुवात झाली. त्याच्यासाठी इस्लाम धर्म स्वीकारायलाही तयार होती. पुढे चौकशीत असं स्पष्ट झालं की 52 वर्षीय माधुरी गुप्ता तिच्यापेक्षा अर्ध्या वयाच्या असलेल्या जमशेद ब्लॅकबेरी फोनच्या माध्यमातून संपर्कात. या दोघांमध्ये मैत्री एवढी वाढली होती की ती त्याच्या प्रेमातच पडली आणि त्याच्यासाठी इस्लाम धर्म स्वीकारायलाही तयार झाली होती. तिला जमशेद बरोबर लग्न करून इस्तंबुलला जायचं होतं. या दोघांमध्ये कामासंदर्भात सुफी, रुमी आणि उर्दू भाषेतून संपर्क होत होता. या तिन्ही भाषेवर तिचं प्रभुत्व होतं. माधुरी गुप्ताचा गुन्हा असा पकडला. अधिकार क्षेत्राबाहेरील बाबींमध्ये तिने रस दाखवायला सुरुवात केली तेव्हा इस्लामाबादमधील वरिष्ठांचं तिच्याकडे लक्ष वेधलं गेलं. त्यामुळे सार्क शिखर परिषदेच्या तयारीत गुप्ता यांच्या मदतीची आवश्यकता असल्याचं कारण देऊन तिला अचानक दिल्लीला बोलावण्यात आलं आणि तिची चौकशी करून तपासात तथ्य आढळल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. 2018मध्ये न्यायालयाने माधुरी गुप्ताला दोषी ठरवलं आणि नमूद केलं की आरोपींना पाठवलेले ईमेल हे स्पष्ट संवेदनशील माहिती होती, जी शत्रू देशासाठी उपयुक्त ठरू शकली असती. तिची शिक्षा भोगून झाल्यानंतरही माधुरी गुप्ता एकटीच राहिली. राजस्थानमधील भिवाडीमध्ये ती एकटी राहत होती. ऑक्टोबर 2021 मध्ये वयाच्या 64व्या वर्षी तिचं निधन झालं. 2010चं माधुरी गुप्ताचं हे प्रकरण. ट्रॅव्हल विथ जो या लोकप्रिय यूट्यूब चॅनलचा चेहरा असलेल्या ज्योती मल्होत्रा हेरगिरीच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. भारतातील संवेदनशील माहिती पाकिस्तानबरोबर शेअर केल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला. तिची सध्या चौकशी सुरू असून तिच्या चौकशीतून अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. यामुळे माधुरी गुप्ताचंही प्रकरण आता चर्चेत आलं आहे. या महिलेने गुप्तपणे पाकिस्तानबरोबर संबंध जोपासल्याचा आरोप होता.